सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येते. संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात निधन झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. लँडिंग दरम्यान विमानानं पेट घेतला आणि अजित पवार यांच्यासह विमानावरील सर्व सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार हे आगामी निवडणुकीच्या प्रचारासाठी मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. मात्र बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर उतरत असतानाच वैमानिकाचे विमानावरचे नियंत्रण सुटले आणि विमान वेगानं जमिनीवर आदळले. जमिनीला धडकताच विमानाचा भीषण स्फोट झाला आणि विमानानं क्षणात पेट घेतला. या भीषण आगीत विमानाचा कोळसा झाला असून डीजीसीएनं या अपघातात अजित पवारांसह सहा जणांचा जागीच मृत्यू झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिलाय. सध्या संपूर्ण राज्यात आणि बारामतीमध्ये शोककौल वातावरण असून प्रशासनानं घटनास्थळी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. तपास यंत्रणा सध्या या अपघाताच्या नेमक्या कारणांचा शोध घेत आहेत.